नमस्कार मंडळी, तर आम्ही आता फुल मस्ती गणपती जागरणाला करत आहोत. तर तुम्ही बघू शकता, बघा इकडं बबली आमची काय चंद्रा उतरल्या चार चार आणि काना उतरला साईडला, एकदम मजाच करत आहे काना, आता फुल एन्जॉय करत आहे. आणि चंद्रा बघा, चंद्रा कशा कमरी वाजवत आहेत ना, कमरी वाजवत ना, कमरी हलवत आहेत. तर बघू शकता तुम्ही, बघा बघा. अरे बाईला तर काय याच्यातच कॉमातच गेलेली तशी नाचत होती. कोण आहे नाही काय तिला काय भानच नव्हता. फुल ती चंद्रा गाण्यावर नाचत होती आणि येऊन सांगत होता गोल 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 फिरा. अरे काय गोल गोल फिरू बाण, अरे यो बाण डायरेक्ट ग्याला बोललो, आता काय लागलाच बोललो या कानाला वाटवलाच. अरे बाई चंद्रा रात रंगीर ते रंगुनी बंद्रा आली आली होई जंगुनी दंद्रा चार चारा तुनी तंगुनी काना आता नाचला. माजरीला घेऊन काना काना ऐकते. योग्याने काय धुरकुसच उडवलेला, पोट धरून हसलो का ना बाबा बाबा फासण्या दुखायला लागले. बाई तेवढ्यानं आमच्या आई सांगा होती का गोल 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 फिरा. अगं गप काय गोल फिरा, तू पण एक गोल फिरा. पोरींपेक्षा खरंच पोऱ्या आणि पोरा लयच भारी नाचतात खरंच, पण ते नान नाही करायचा पोरांचा बोललो. योग्या काय ऐकत नव्हता. आता बघ अरे बाई तर काय ऐकत होती का, नुसती धूमच आली ढिंचक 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 ढिंचक. मोहिनी तर काय, मोहिनी तर बघा ढिंचक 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 ये नाचो नाचो नाचो. अरे बाई नाचा तुम्ही, काय काय पैसे लागतात का नाचायला? नाचा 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 नाचा. पाठीमागं आमची ताई काय ऐकते का बाबू बाबू ती बघ या काय कमरी हलवता आणि बाबू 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 काय सांगू तुम्हाला. अरे बाई धुरकुसच ना बाई, माझ्या व्हिडिओ आमच्या घरानंच जास्त बघतात, बाहेर पब्लिक कमी बघते बाई, पण आमच्या घरची आमचीच जास्त माझे व्हिडिओ बघतात. दिवसाला एक एक काय दोन दोन वेळा व्हिडिओ बघ. अरे बाई ऐकते का ती बघ कमरेला बाबा पदर बिदर खोचला. मी बोललो आता ही काही धिंगाणाच घालेल बाबा. मी बोललो आता काय करा ना अगं आज ती ना साडी बिरी ज्या आईला.
स्वतःची.
अरे बाई खाली, अरे अरे परली वाटतं. नाही नाही आई आहे नाचते नाचते. बबली म्हणते खाली बसा बाबा, एकदा दबका आता बोलते उठाचा कसा, तिला टेन्शन आला. ती म्हणते आता उठाचा कसा बाबा. मी उठलो, मी बोललो आता सारी सुटली जा बोललो. ती बा आमची मोहिनी ऐकते का, मोहिनीने तर धुरकुसच उरवलाय. ती नुसती डांगरक टाकरक डांगरक टाकरक डांगरक टाकरक डांगरक. ज्या आईला अरे बाई तंगऱ्या बिंगऱ्या वरती घेते बघ, तंगरीच वरती यायची नाही व्हायची खाली तंगऱ्यावरती ना का पाया मुंडी घालती काय बाबा, मान बिन नुसती फिरवते. मोहिनी छया छयाच नाचवते आमची.
मोहिनी बघा आमचा काना गेला निघून. मोहिनीने दुरकुसच उडवला, ती नुसती गोल फिरत होती. <laughs> आमच्या टायमा टायमा लागायची गोल फिरा गोल फिरा. अगं बोलो गप बस.
ए आगरी बँड्रा आगरी फक्त फक्त आगरी बाई. आपल्याला हे असला चंद्रा आणि बंद्रा फक्त बंद्रे हो आम्ही एकविरा आई.
आमच्या कानाला सांगवतो गाणी लावतो, ऐकतंय का यो? काय वेगळाच गाणी लावत. सुटला पदर बाई माझा लागला धनात. अरे गप, दुसऱ्या लाव सांगतो तरी तो काय ऐकत नव्हता. अरे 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 हो. अरे बाई लाव ना आगरी डान्स. तेवढ्यान लावला आणि आमची बाया चेरी उठलेलीच होती, चेरीला मी घेतली ना.
असला चालतं बाई आमच्या आग्र्यांच्या असला चालतं बाई. या वा- बाई तुम्ही पण नाचा नाचा. नाचो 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 नाचो. या असलाच लागतं बाई आमच्या आग्र्यांच्या. एक हात वरती. मी काय मला भाकरीचं झाकण लावायला लागतं आता माझं. आय! आय! इकडं बघ. अरे बाई मला एक डोळे दिसत नाही. जायला पका आरमोठे हो तू.
अरे बाई पक्की आरमुठी आमची ताई, डोल्याला चष्मा इस्मा लावून ता बघ काय ज्याला जातील तिथे माझी इज्जत घालवता ना. अरे गप होती कर. अरे मोहिनी काय घातलं एवढं डोक्यावर बाटला? अरे ही बघ डोल्यान बा- बाटल्यांची झाकणं घेतलं <laughs> वाटलाच.
ए सरिताबाई!
दाखवलं जायला दिसतंय का तुम्हाला? अरे बाई, पक्का आरमोठी हो. खारपुड्याचा बाबा आहे, खारपुड्याचा बाबा. झालं, माझा गॉगलच काढला. ए, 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 बघू.
आमची ताई बघा काय करतात, यो कानाला आमच्या रंगवतय. तो पण काय ऐकतंय का त्या बघ, डोक्यात फुला बिला घालून या बघ, छया छया ढुंग ढिंग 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 ढिंग. यो ढोलकीवाला योग आहे हो, यो ढोलकीवाला योग आहे. फुल एन्जॉय केलेलं. अरे बाई, पक्की आरमोठी हो ही. जे आयला जाते जाईल तिथं माझी इज्जत घालवते ती बघ आहे. अरे ठेव, काय चाललंय तुझं? बाटलीची झाकणं काय डोळ्यान घालतय? अरे जे आयला ही जाईल तिथं माझी इज्जत घालवतय. चार माणसां जायच्या न्यायच्या लायकीची नाही राहिली. जे आयला ही पक्की आरमोठी. अरे बाई, गप गप.
अरवली अरे
इसीलिए मुझे रंग बदलना नहीं आए. इसी सच्चाई और कुदरती लाल टमाटरों से बनता है किसान टमाटर केचप.
नीट काढ ना.
केसांनाही देते स्ट्रेस साठी बजाज आमंड ड्रॉप्स हेअर ऑइल. त्यात आहे बदाम तेल आणि सहा पट व्हिटॅमिन ई. हे देतं केसांना पोषण आणि त्यांचं गळणं करतं दोन पट कमी.
चौथा.
थेंबा थेंबात पोषण.
हे त्याला विकतो विमान. ए, नीट जाणारच नाही. इकडं इकडं पल्ले इकडं. असं असं.
अरे भाई, एवढ्यान तर काही इमानाचंच गाणी लागलेला. मग काय आम्ही ऐकतो का तो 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 इमान ग उडतय आकाशान ग ग ग तो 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 इमान ग उडतय आकाशान. ज्याला इमान आकाशान नको उडू दे इथं करंजडाच्या आमच्या नवीन मुंबई विमानतळ आता होतंय. तर बाई, तुम्ही पण विमानान प्रवास करायचा असेल तर बाई खरंच सांगतंय, आपल्या इथं इमान फक्त दिबा पाटलांचाच लागला पाहिजे आणि नाव लागलाच पाहिजे दिबा पाटलांचा. नाही लागला तर आम्ही आगरी कोळी मसाला असा झणझण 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 झणझण. बाई, थोड्याच वेळा वेळान नागोबा आल्यान. तर नाग यो नाग एकच आहे ना, नागिनी या तीन तीन चार चार यान. नागोबाचा वाटोलाच लावायचा ठरवलेला तसा पण. तर आम्ही काही दुरकुसच उडवलेला नागोबाचा, डसूनच गे बोलो सोडणारच नाही याला आज रात्री, याच्या डसणारच बरं.
बाबा एवढी एन्जॉय केल्या त्या रात्रीला बाबा, दोन का तीन वाजेपर्यंत अशी नाचलो का नाही तो पण नाक नुसता गोल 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 गोल. अरे बाई, अरे या माजरीचा काही खरा नाही बोललो, या माजरीची वाटच लावणार येऊ ना गे काना ठेव. अरे ढोलकीवाला योग्या, ज्या आईला तू जाईल तिथं माझी इज्जत घालवणार आहे. ज्या आईला पका आर मोठे हो तू, न्यायच्या लायकीचा नाही राहिला कुठं तर बघ. अरे तू कुठं पण जाशील तिथं माझी इज्जत घालवशील तर बघ. आमच्या बायूनू चंद घेतला ग, आमच्या बायाई चंद घेतला न बाया थै दया नाचती, बाया न आमच्या झोपा आल्या न बाया उलट रंगरा करून झोपती न काना छया छया नाचती, काना छया छया नाचतो, आमची चेरी नाचते. मोहिनी फुल एन्जॉय केला. पहिलाच वर्ष मोहिनीचा, मोहिनीचा आमच्या खरंच अं, किती कौतुक करायचं तरी चांगलं, म्हणजे काय बोलतात कमीच पडतील. खर भरपूर ती पोरगी चांगली खरंच, तिच्यासारखा माणूस भेटायला नशीब लागतील आम्हाला तर लागतीलच. लय भारी पोरगी आहे. सगळं आम्हाला प्रत्येक गोष्ट समजून. आमच्या डोबरीने सगळ्यांना माकवली, डोबर खानी ज्या आईची पक्की आर मोठे सगळ्यांची थोबारा काली केलेली. मग आम्ही काय ऐकतो का, हिचा पण थोबार सगळे हे काळा केला बघ. हिचा सगळे माकूनच ठेवली, आंबाबाई बनवलेली कानानी. योग्याने बाकी माकून योग्याचं तोंड योग्याला पण माकवलेलं.
नाही बारीक करायचं नाही. तर बघू शकता तुम्ही या योग्याने काय केलंय दलिंद्रियांनी, सगळी माकवली. एक तर साधी आहे लाखाची बाई, अंबानीच्या बायकोची पण तेवढी माग, ज्याला माझी एवढी माग आहे, याला अक्कल बिक्कल आहे, ज्याला पका आरमोठी आहे ह्यो. मी आला
काना सुपली सोन्याची र सुपली सोन्याची, कशी छया छया नाचती गो काना, कशी छया छया नाचती र काना.
काय चुकली सोन्याची लागले. हिला नाही आवडलं का तू रड. बाबा ती पण टीव्ही बघतोय.
आमची चेरी पण त्यात आनंद घेत होती. तर मोहिनी तिला नाचवायला शिकवत होती. तर आमची चेरी नुसती टी व्हीच बघत होती, इकडे तिकडे बघत होती. बरं की काय माझा खरा नाही, माझा नुसता हाल करताना नुसतं इकडून नाचवताना तिकडून नाचवताना.
उपमा बनवू उपमा. योग्याची वाट लागली.
योग्याची वाटच लावली सगळी. योग्याची एक सेल्फी दे मला. वाटच लावली. योग्या डेंजर दिसतोय. ओ, नागिन लागला योग्या नाच. योग्या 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 योग्या.
नटीने मारली उडी.
आता धनी आमची मारल उडी. आय ग- बबली बघा, डोकं फिरलाय का तुझं? सगळ्यांना वाकवतं, तुला ज्याने वाकवलं त्याला वाकव ना, मला कशाला वाकवताय? मला पण वाकव. धनी काय आला? धनी इकडे बघ काय आला.
या डोबर डोबर फाड.
या डोबरली ज्या मी पडलो असतं पण डोबरे स्वतःला जास्त शानी समजतंय. काय केलंय मला ह्यो? अक्कल आहे का तुला जराशी? ते योग्याने माकवलं तर योग्याला माकवलं, मला का माकवताय? साडी दे आता मला घेऊन. एकतर त्या अंबानीच्या बायकोला पण नाही भेटत, ते मेशोला सर्च करून मी नवीन घेतले. माझ्या साडीची वाट लावली सगळी, माकवली मला.
नाही.
मला नाही माहिती. तुला त्यांनी मागवलं त्याला मागवलं, आम्हाला कशाला मागवताय?
ओय, देवा
ज्याने मागवलं त्याला ना मागवत, आमची तोबरा काली केली.
ए नशिबाचा वडापाव.
ई, ज्याला इथं कसं नशिबाचा वारा भाऊ, इथं थोबाड काला केलाय.
ए नको नको, आता नको. आता नको, माझ्याकडे नका येऊ.
सगळी काली केली मला इकडे.
ए, ताई, तोंड पुसू.
नाही नाही जाणार.